तर मी तुम्हाला नक्की शब्द देतो, मुख्याधिकारी आल्यानंतर तुमचा प्रतिनिधी म्हणून काही कोणाची यायची गरज नाही, मी एकटा इथे येईल, त्यांच्याशी चर्चा करेल आणि ह्या बाकीच्या तुमच्या समस्या पाहण्यासाठी तुम्ही कशा परिस्थितीत तुम्ही कशा परिस्थितीत तिथे राहता आहे त्यांना घेऊन मुख्याधिकाऱ्यांना व त्यांच्यासह त्यांच्या सर्व विभाग प्रमुखांना घेऊन आपल्या सोमेश्वर नगरमध्ये त्यांना आणतो.
त्याला घेऊन येतात तिथे तिथे आणायचं त्याले.
तिथे आणल्यानंतर तुमच्या ज्या काय समस्या असतील त्या निराकरण करण्याचा प्रयत्न आजच केला जाईल. जो तुमचे जे लाईट बंद आहे ते लाईट सुरू करणे. राहिला शहरभरामध्ये हा घाणीचा विषय झालेला आहे. या इथे तर रोड झालेच नाही, बाकीच्या भागामध्ये
घाणच खूप आहे,
दादा तिथे चिकलगाडा झालेला आहे.
पाईपलाईनी खोदल्यामुळे सर्व ठिकाणी चिखल झाला आहे. याबद्दल पंधरा दिवसापूर्वीच दहा पंधरा दिवसापूर्वी मी नगरपालिकेची शोधमोड करण्याचा प्रयत्न केला. आता त्यामध्ये अनेक कंगोरे आहेत, त्याच्यात राजकारणात मला काही जायचं नाही आहे, तुमच्यासमोर त्या गोष्टी काही मांडण्याची गरज नाही, पण तुमच्यापुरता तुमच्या कॉलनीच्या समस्या सोडवण्यासाठी मी एक नागरिक म्हणून तुमच्यासोबत आहे. आणि उद्याच्या दिवशी, आजच्या दिवस तुम्ही या कर्मचाऱ्यांना यामधून आपण मुक्त करू, हा खरोखर म्हणजे योग्य नाही आहे, हे कायद्याला धरून पण नाही व शहराच्या एका परंपरेला खऱ्या अर्थाने डाग लागण्याचा हा प्रयत्न आहे.
बरोबर.
आजपर्यंतच्या शंभर वर्षाच्या इतिहासामध्ये पालिकेला कर्मचाऱ्यांना वेठीशी धरण्याचा प्रयत्न झाला असेल, मात्र ही तुमची भावना आहे, तुमच्यावर ज्या पद्धतीने आघात केले जात आहे, तुम्ही ज्या पद्धतीने जगतात त्याच्यातून मुक्तता व्हावी म्हणून तुम्ही हा टोकाचा निर्णय घेतला.
इतिहासातली पहिली नोंद आहे.
तुम्ही घेतलेली भूमिका चुकीची असं नाही, परंतु ही भूमिका लोकशाहीमध्ये योग्य मला वाटत नाही. पालिकेचा इतिहास हा आपला जैज्वल्यपूर्ण आहे, आपण त्यांना आता मुक्त करू. मुख्याधिकारी आल्यानंतर मी आताच तुमच्यासमोरच या पालिकेचा ज्यांच्याकडे पदभार आहे ते मुख्याधिकारी, ते तर त्यांचा मोबाईल स्विच ऑफ आहे, परंतु प्रशासक जे आहे प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्याशी आपण संपर्क साधू, प्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधू, तुमच्या समस्या त्यांच्यापर्यंत निवेदनाच्या माध्यमातूनही पोहोचवू व फोनवरूनही बोलू.
बरोबर.
मात्र आपण या समस्यांचा आता अंत करण्यासाठी हा जो शेवटचं टोकाचं पाऊल आपण घेतला आहे, ते जे हाती घेतलं, सर्व माता भगिनींना मी विनंती करतो, आपण आपण संयमाने संयमपूर्ण हे वा आंदोलन आजचं केलं, संयमपूर्ण याची समाप्ती करूया. आपण आता सर्वजण घराकडे जाऊ, मुख्याधिकारी आपल्या घराकडे येतील, तुम्ही इथे यायची गरज नाही. त्यांना तिथपर्यंत आणण्याची त्यांना तिथपर्यंत आणण्याचं काम
यायलाच पाहिजे.
त्यांना पाहणी केली पाहिजे दादा.
आता आम्ही आमच्या पद्धतीने करू. त्यांची विनंती करण्याचा प्रयत्न भरपूर झालेला आहे आणि आज तेही काही अडचणीत असतील किंवा कुठे कामात असतील, आज म- मला वाटतं
नाही ना, मागच्या वेळेस बी आलतो दादा आम्ही पण तसंच झालं.
कारण सोमेश्वर नगरमधील हे पंधरा वर्षापासून पहिल्यांदा आलेले आहे नगरपालिकेमध्ये त्यांचं काही मांडण्यासाठी. रस्ते, लाईट आणि टॅक्स पूर्ण देतात, रस्ते नसल्यावरही शाळेच्या गाड्या यायला नामंजूर आहे तिकडे. म्हणजे शाळेची गाडी डॉक्टर सुद्धा यायला नाही आहे. लहान मुलं ट्युशनसाठी त्यांच्या थोडे टू व्हीलर जायला आहे.
राजीव भाऊ,
वारंवार वारंवार निवेदन करून पण दादा जर का नगरपालिका
थोडं थोडं पाणी पडत होतं, अशी अशी होती.
काल जैन समाजाची म्हातारी वारली. म्हातारी वारल्यानंतर जे ग्रामीण भागातले लोक आले होते त्यांच्यापेक्षा ते बोलले की ग्राम ग्रामीण भाग चांगला, त्याच्यापेक्षा तुमची नगरपालिका काय करून राहिली आहे?
समाज कोणताही असो, प्रेत
प्रेत घेतल्यानंतर जे माणसं रस्त्याने जात होते त्यांचे पाय अक्षरशः घसरत होते.
हो, माई मोठी आई वारली ना कालच्या दिवशी.
काल जैन समाजाची
तेव्हा.
वारंवार निवेदन करून नगर परिषदेकडून योग्य तो प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही. त्या आक्रोशामधून हा टोकाचा निर्णय घेतला गेलेला आहे.
कारण पंधरा वर्षापासून आज पहिल्यांदा सोमेश्वर नगरमध्ये सर्व कर्मचारी आणि सर्व जमले.
नागरिकांचा
काही काही लोकांना म्हणजे व्यावसायिक आणि सर्व जे नोकरदार आहेत त्यांनी सुट्ट्या टाकून इथे आलेले.
दादा, आमचं म्हणणं काय आहे, आम्ही जसं टॅक्स भरतो आहे.
भावना लक्षात आल्या, तुमचं म्हणणं लक्षात आलं आणि मी काही नवीन नाही, मी दिवसातून एखाद वेळा त्या कॉलनीत येतो.
त्याच्याबद्दल
ग्रुपला पण जेवण
आलो होतो.
आम्ही शुक्रवारी बी येऊन गेलो, शनिवारी बी आलो, लगे मग सोमवारी बी येतो.
मी बाहेर गाव मी जरा बाहेर दौऱ्यावर होतो, गाडीतून उतरलो, डायरेक्ट इथे आलो. मला सोमेश्वर नगरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला.
आम्हाला आमच्या सुविधा मिळाल्या पाहिजे बस.
आम्ही त्यासाठी तिथे आलो. मी पूर्ण माहिती घेतली. आता मुख्याधिकाऱ्यांशी बोलण्याचा परत प्रयत्न करतो. तुम्ही आता हे कुलूप उघडू आपण. तुम्ही
माझं काय म्हणणं आहे, आता आपण उघडून देऊ, उद्या बी आपण डायरेक्ट डबे घेतो ना देऊ.
बरोबर. बरोबर बरोबर.
जेवणासाठी
नाही नाही, कशाला डबे?
जेवणासाठी.
घरी घेऊन जाऊ ना, त्यांना नाश्ता आणायला लावायचा.
नाही दादा, आपल्याला आश्वासन देत आहे.
जेवणाची
नाही, गटरची घाण स्वतः
हो, बरोबर आहे.
आपला खाता येते, खाऊ शकतो का?
हे बघ. दादा आपल्याला आश्वासन देत आहे.
एक एक वेळा मी सांगतोय, माझ्यावर विश्वास ठेवून पहा. तुमच्या समस्याचं निराकरण झालं तर ठीक, नाही तर तुमच्यासोबत आंदोलन मी उभा राहील.
तुम्ही नाश्ता आमच्याबरोबर करता.
मागे घ्या म्हणून
आज दादाच्या आश्वासनामुळे सोमेश्वर नगरातील आम्ही सर्व रहिवासी आमचं आंदोलन मागे घेत आहे. आमचा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे आज आम्ही हे जे नगरपालिकेला कुलूप लावलेलं होतं ते आम्ही उघडतो आहे.
ते उघडतो
कारण आज रोजी नगरपालिका प्रशासन हे झोपलेलं आहे आणि राजू भाऊ जे आहे आमच्या म्हणजे सपोर्टवर, त्यांच्या भरोसे आम्ही आज खोलत आहे.
शंभर टक्के.
राजीव भाऊ त्यांना जागे आणणार आहे आणि तो विश्वास.